आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने राज्यभरात 12 जानेवारी ते 26 जानेवारी 2024 दरम्यान नमो चषक क्रीडा स्पर्धा 288 विधानसभा मतदारसंघात पार पडणार असून स्पर्धेची नोंदणी आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते मनीष भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळेत जाऊन करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांना भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी नमो चषक स्पर्धेची सविस्तर माहिती सांगितली व ऑफलाईन स्वरूपात नावनोंदणी करून घेण्यात आली. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बिराजदार सर, भारतीय जनता युवा मोर्चाचे दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष डोंगरेश चाबुकस्वार, शहर उपाध्यक्ष अंबादास पामू आदींसह भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व प्रकारचे आम्ही जे जे स्पर्धा भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण मालक देशमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जास्तीत जास्त आम्ही उपक्रम राबवून येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांना जे त्यांचे जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव देण्यासाठी डॉक्टर किरण मालक देशमुख व मित्र परिवार नेहमी या भागामध्ये अग्रेसर असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे चांगले स्पर्धा आम्ही घेऊ डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली, असं मी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या जे संक्रांत जो सण आहे त्या उत्साहानिमित्त ज्या पद्धतीनं आज आम्ही प्रत्येक भागामध्ये फिरून जे रांगोळीची स्पर्धा काढली आहे, येणाऱ्या 22 तारखेलाही आमच्या भागामध्ये सर्वजण त्या पद्धतीचं उपक्रम राबवून परत एकदा आम्ही एक चांगली दिवाळी साजरा करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.